सोशल मीडियावरती एक सध्या व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्याला कॅप्शन दिलेलं आहे की आयुष्य खूप सुंदर आहे, आपल्या जीवनात मित्र असतात, परंतु आजकाल चांगले मित्र मिळायला भाग्य लागतं. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हा व्हिडिओ एका जंगलातील आहे. एका रानम्हशीवर काही सिंहांनी हल्ला केलेला इथं तुम्हाला बघायला मिळत आहे. अक्षरशः झुंडच सिंहांचा त्या म्हशीवर तुटून पडतो. म्हशीचं वाचणं इथं मुश्किल दिसत आहे, परंतु पुढे जे घडतं ते पाहून तुम्ही चकितच व्हाल. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की म्हशीला वाचवण्यासाठी जोडीदार अगदी धावून आला. त्यानंतर सिंहांचा कळप घाबरतो आणि त्या म्हशीचा जीव वाचतो. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया या व्हिडिओला आल्या. जीवनात खरोखरच चांगले मित्र असायला पाहिजेत अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.